जय श्रीकृष्ण. स्वागत आहे तुमचं वर्षाच किचनमध्ये. आणि तुम्हाला माझ्या रेसिपी आणि व्हिडिओ माझे आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आज जे मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे हे बाहेर तुम्ही याला हेल्दीएस्ट व्हर्जन पण नसतं आणि एकदम महागडं असते, ते आपण घरी एकदम हेल्दी आणि टेस्टी बनवू शकतो. तर त्यासाठी मी इथे एक वाटी रवा, बारीक रवा घेतलेला आहे. तो मिक्सरमधून एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची आणि त्याच्यामध्ये अर्धी वाटी गव्हाचं पीठ आणि थोडासा खाण्याचा सोडा टाकायचा आणि अर्धी वाटी पाणी टाकून त्याचा असा सॉफ्ट डो बनवायचा. मुलांचं हे अगदी फेवरेट असतं, पण मी बाहेरच्या वस्तू मुलांना खूप कमी प्रमाणात देते आणि त्याला घरी हेल्दीएस्ट व्हर्जन देऊन असे मुलांना हेल्दी पण आणि खायला पण टेस्टी होतं. बघू शकता तुम्ही. आता याला काय करायचं, 30 मिनटं झाकून ठेवायचं. 30 मिनटानंतर याचे दोन तयार होतात. आता मी तुम्हाला दाखवणारच आहे पुढे मी काय करणार आहे. तर अशा पद्धतीने त्याची एक मोठी लाटी घ्यायची. मोठी लाटी हातावर अगोदर गोल गोल करून घ्यायची, प्रेस प्रेस करत असा. व्हिडिओ संपूर्ण पहा, पाहिल्यावरच तुम्हाला कळेल की काय बनवत आहे. तर अशा पद्धतीने त्याला वरतून पीठ लावलं आणि पीठ लावून त्याला एक लाटून घेतलं. गोल गोल लाटायचं त्याला, जशी आपण चपाती लाटतो ना, चपातीपेक्षा फक्त याला जाडं ठेवायचं, भाकरीसारखं. जसं ज्वारीची भाकर आपण जाड ठेवतो तशा पद्धतीने याला जाड ठेवायचं आणि काटे चमच्याने त्याला असे छिद्र पाडून घ्यायचे. आता तुम्हाला थोडा तर अंदाज आला असेल मी काय बनवत आहे. तर अशा पद्धतीने त्याला जाडसर ठेवायचं आणि एक नॉनस्टिकी पॅन घ्यायचा. नॉनस्टिकी पॅनवर हे साधारण असं थोडंसं भाजायचं, खालून भाजायचं, वरतून त्याला ऑइल ग्रीस करायचं. ऑइल ग्रीस केल्यानंतर एक बाजू पालटायची आणि परत त्याला थोडंसं असं अर्धं अर्धं भाजून घ्यायचं, जास्तही भाजायचं नाही आहे. आणि नंतर ते खाली काढून घ्यायचं, एका चॉपिंग बोर्डवर घ्यायचं आणि त्याला परत वरतून थोडंसं ऑइल ग्रीस करायचं. ऑइल ग्रीस केल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला बघू शकता किती छान हा बेस तयार झालेला आहे. कशाचा बेस झालेला आहे? हा झालेला आहे पिझ्झाचा बेस तयार, जो आपण बाहेरून विकत आणतो. तर बघू शकता मस्त तयार होतो. आता मेयोनीज सॉस तर आपल्या घरामध्ये असतं, कारण आपण सँडविच वगैरे करण्यासाठी मेयोनीज सॉस आणलेलं असतं. ते मेयोनीज सॉस घ्यायचं. मेयोनीज सॉस असं ब्रशने त्याला सगळीकडून फिरवून घ्यायचं. आता मेयोनीज सॉस हे कसं असतं ना, एगलेस आणलेलं आहे मी. एगलेस मेयोनीज सॉस खूप छान असतं, टेस्टलाही मस्त असतं. अशा पद्धतीनं ते सगळीकडं स्प्रेड करून घ्यायचं, सगळीकडे लावून घ्यायचं. आणि नंतर काय करायचं, एक टोमॅटो केचप असतंच ना, टोमॅटो केचप आपण मुलांना खूप आवडतं म्हणून घरामध्ये प्रत्येकामध्ये असतं. तर मी इथे टोमॅटो केचप वापरला. टोमॅटो केचप पण ब्रशच्या साहाय्याने सगळीकडे लावून द्यायचं. म्हणजे आता कळालं तुम्हाला की आपण काय बनवत आहे. आपण बनवत आहे पिझ्झा. जो बाहेर डॉमिनोजचा पिझ्झा जर तुम्ही आणायला गेले तर बाहेर तुम्ही 200 रुपये खर्च करसाल आणि घरी हा फक्त आणि फक्त 40 रुपयाचं याच्यामध्ये तयार होतो. आता मी इथे एक चीज घेतलेला आहे. हे चीज आहे, चीजच आपण फक्त बाहेरून आणलेलं आहे. हे चीज पण घरी तयार होतं. मी चीजची पण रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
तर चीजचा तुकडा घेतला आणि त्याचे असे छोटे छोटे काप करून घेतले मस्त. याच्यामध्ये चीज भरपूर घाला, चीज भरपूर घातलं तेव्हा त्याला टेस्ट डॉमिनोजसारखी येतं. अशा पद्धतीने मी चीजचे छोटे छोटे काप करून घेतले आणि त्यावर ठेवले. आता काही व्हेजिटेबल कट करून घेतल्या, जसे की आपण त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, सिमला मिरची जसे मी दाखवलेले आहे तसे त्या पद्धतीनं काप तयार करून घ्यायचे आणि एक एक आपण जसे पिझ्झाला ठेवतो त्या पद्धतीनं ठेवून द्यायचे. आता बघू शकता तुम्ही किती छान घरी तयार होतो आणि हेच तुम्ही बाहेरून खाल्लं तर याला मैदा वापरतात, आपण याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा मैदा वापरलेला नाही आहे आणि एकदम टेस्टी पण झाला होता. नक्की ट्राय करसाल, तुम्हाला पिझ्झा बेस पण बाहेरून आणायचं काम नाही आहे. अशा पद्धतीने मी कांदा, सिमला मिरची, टोमॅटो जे पण आहे व्हेजिटेबल ते ठेवून दिले. तुम्ही याच्यामध्ये अजून कॉर्न ॲड करा, पनीर ॲड करा, म्हणजे याची टेस्ट अजून भारी होते. माझ्याकडे जे व्हेजिटेबल अवेलेबल होते मी सध्याचे ते घातले, कारण आरवीचा खूपच हट्ट चालला होता पिझ्झा खाण्याचा, पण पिझ्झा तर बनवायचा आणि तुमच्यासोबत शेअर पण केला. मग वरतून असं चिली फ्लेक्स टाकलं थोडंसं, याच्यामध्ये मी मीठ मिक्स केलं चिली फ्लेक्समध्ये, थोडंसं मीठ त्याच्यामध्येच मिक्स करून घेतलं होतं. चिली फ्लेक्स वरतून टाकल्यानंतर परत थोडंसं चीज घ्यायचं आणि चीज आपल्या खिसणीच्या साहाय्याने अशा पद्धतीने परत त्याला वरतून खिसून टाकायचं. चीज थोडंसं जास्त टाका, कारण चीजनंच त्याला टेस्ट मस्त येते. छोट्या खिसणीने खिसून टाकल्यानंतर परत एक नॉनस्टिकी पॅन घ्यायचा आणि एक सांगते तुम्हाला, गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची, कारण आपण हा मायक्रो ओव्हनमध्ये नाही करत आहे, गॅसवर करत आहे, त्याच्यामुळे गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आणि नॉनस्टिकी पॅनला थोडंसं खालून तेल टाकल्यानंतर झाकण ठेवून द्यायचं. साधारण एक 10 मिनटे, 10 मिनटे सिम गॅसवर बघू शकता तुम्ही, आपला पिझ्झा व्यवस्थित झालेला आहे. जसा तुम्ही बाहेरून आणता त्याच पद्धतीने घरी तयार झालेला आहे. फक्त आता याला काय करायचं, हलक्या सराट्याच्या साहाय्याने काढून घ्यायचा. बघू शकता याची खालची साईड पण बिलकुल जळालेली नाही आहे, कारण सिम गॅसवर आपण हा होऊ दिला आणि याला बेस पण रव्याचं बारीक करून काढलेलं असल्यामुळे त्याला मैद्याचं टेक्स्चर येत असतं. अशा पद्धतीनं त्याला थोडंसं थंड होऊ द्यायचा. थंड झाल्यानंतर कट करा, कारण ते थोडं कट करायला जे गरम गरम जर कट केलं ना तर तो रवा असतो तो कडक होतो, म्हणून त्याला थंड झाल्यानंतर क्रिस्पीनेस येतो आणि मऊसूत पण होतो. अशा पद्धतीने तो कट करायचा कोणी आणि एन्जॉय करा. आणि अशा छान छान रेसिपीसाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you, bye.